नमस्कार, मी Suruchi Sontakke आणि तुम्ही माझे व्हिडिओ भरपूर पाहिले असतील यूट्यूबवरती आणि इन्स्टावरती. पण मला बरेच प्रश्न आले म्हणून मी आज म्हटलं की आज वन ऑन वन आपण एक छोटासा रील बनवूया, जेणेकरून लोकांच्या प्रश्नांची उत्तरं देता येतील. लोक मला म्हणतात किंवा विचारतात की दृष्ट काढायची काही वेळ असते का, ती वेळ काय साधावी? तर दृष्ट काढताना एक लक्षात घेतलं पाहिजे की वेळेचं तिथे काहीही बंधन नाही आणि स्त्रियांनी तर आपल्या किचनमध्ये ताबडतोब आपली दृष्ट काढू शकतात, त्याच्यासाठी कोणाला सांगण्याचीही आवश्यकता नाही. मग घराची दृष्ट काढू शकतो का? तर बरोबर आहे, घराचीही दृष्ट काढू शकतो, पण त्याच्यासाठी मात्र वेळा आहे. आठवड्यातनं एकदा करावं किंवा महिन्यातनं एकदा नारळ फिरवावा, तो डावीकडनं उजवीकडे येईल असं 7 वेळा तो फिरवावा घराच्या दरवाजावरनं आणि मग तो बाजूला फुंकला, त्याच्यावर फुंकून मग बाजूला ठेवावा आणि तो पाण्यात विसर्जित करावा. हे झालं घराची दृष्ट, त्याच्यासाठी वेळेचं बंधन नाही. पण वेळेचं बंधन नाही म्हटलं की लोक मला विचारतात की आम्ही रात्री 9 वाजता येतो, मग आम्ही 10ला करायचं का? तर 10ला न करता तुम्ही ती वेळ साधली पाहिजे. किमान रविवारी तरी तुम्हाला करता आलं तर तुम्ही करू शकता. लहान बाळांचं समजा तुम्हाला दृष्ट काढायची असेल तर 12 ते 3च्या दरम्यान दृष्ट काढू नये. 3च्या नंतर पहाटे सुद्धा तुम्ही दृष्ट काढू शकता आणि त्यावेळेला तुम्हाला त्याचा त्रास होणार नाही. हे तर झालं आपल्या स्वतःची दृष्ट कशी काढावी, बाळाची दृष्ट कशी काढावी. मग काहींचे प्रश्न आले की घरातली ऊर्जा कशी आपण समजावायची आणि दुसरी गोष्ट म्हणजे ती समजली की काही वेगळं होत आहे तर त्याच्यावरती निदान काय आहे. हे प्रश्न तर भरपूर आले. घरातली ऊर्जा आपल्याला आतमध्ये शिरताच कळते की घरातली ऊर्जा बरी आहे, कशी आहे, चांगली आहे, वाईट आहे. आज मला घरात आल्यानंतर खूपच डोकं दुखायला लागलं. असे बरेच प्रश्न मला आलेले आहेत. त्याच्यावरती प्रथम म्हणजे 2 तमालपत्र, 7 कापराच्या वड्या, त्याच्यानंतर घरातले चिमूटभर तांदूळ, हे सगळे उदक पात्रात घ्यायचे. त्याच्यामध्ये पहिल्यांदा तांदूळ चिमूटभर टाकायचे, त्याच्यावरती 2 तमालपत्र टाकावीत, 3 किंवा 4 कापराच्या वड्या टाकाव्यात चुरून आणि त्याला मग पेटवावं आणि घरातल्या कोपऱ्या कोपऱ्यातनं ते फिरवावं. म्हणजे तुम्हाला ती एनर्जी जी लागतेय किंवा दिसती आहे, जी वाईट आहे, ती तुम्हाला सुधार त्याच्यामध्ये करता येईल. कसं वाटलं हे निश्चित मला प्रश्नांची उत्तरं द्या. माइंड अँड पॉवरला फॉलो करा, जेणेकरून वन ऑन वन काही उत्तरं असतील, जुजबी उत्तरं असतील, ती उत्तरं देऊ शकेन आणि तुमच्याशी मला संवाद साधता येईल. धन्यवाद.